आजच्या स्पर्धेच्या युगात शिक्षण हे महत्त्वाचे झालेले आहे. शिक्षणामुळे माणूस सुधारतो असंही समाजात व आपल्या आजूबाजूला आपल्याला ऐकायला मिळत असतो. परंतु काही प्रश्न असे असतात की शिक्षण हे फक्त नोकरीवरतीच अवलंबून, नोकरी मिळण्यासाठीच शिक्षण आवश्यक आहे अशी काही जणांची धारणा असते. परंतु आजचा एक व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की ज्यामुळे ह्या व्हिडिओमुळे काही गरजूंना याचा फायदा मिळेल. तर पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, शिक्षणामध्ये त्याच्या व्यतिरिक्त काही अशा कोर्सेस, काही असे उद्योगधंदे असतात की माणसाला परिपूर्ण आपलं आयुष्य त्याच्यामध्ये आपल्याला सुधारून जाईल. तर प्रथमतः आहे शेती व कृषी क्षेत्र. तर मित्राम मित्रांनो, या क्षेत्रामध्ये तुम्ही ॲग्री बिझनेस, सेंद्रिय शेती, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री फार्मिंग सुरू करू शकता. दुसरं आहे आरोग्य व पॅरामेडिकल. यामध्ये मित्रांनो तुम्ही नर्सिंग, फार्मसी, आरोग्य सहाय्यक, आयुष उपचार व लॅब टेक्निशियन इत्यादीही तुम्ही कोर्सेस किंवा प्रॅक्टिस करून तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. तिसरा आहे तांत्रिक शिक्षण. I T I, polytechnical, electrician, welding, automobile repairing ह्याही काही साईट्स असतात की ज्यामध्ये आपलं करिअर आपण घडवू शकतो. चौथा आहे डिजिटल व ऑनलाईन क्षेत्र. यामध्ये संगणक courses, digital marketing, graphic design, mobile दुरुस्ती याही काही महत्त्वाच्या बाबी आपल्याला इथे पाहायला मिळतात. पाचवा आहे सरकारी नोकरी. सरकारी नोकरीमध्ये म्हणजे M P S C, U P S C, police, banking क्षेत्र, रेल्वे, पोस्ट ऑफिस अशा क्षेत्रामध्ये आपलं नशीब आजमावू शकतो. या व्यतिरिक्त पर्यावरण सेवा क्षेत्र, यामध्ये तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट, टुरिझम, स्वयंपाक कला, ब्युटी पार्लर व मेकअप मेकअप कोर्स हा कोर्सही म्हणजे तुम्ही अवलंबू शकता व आपल्याला एक नवीन वळण आपल्या आयुष्याला देऊ शकता. आणि शेवटचं आहे उद्योग व व्यवसाय. लघु उद्योग करा, हस्तकला, दुग्ध उत्पादने, खाद्य प्रक्रिया उद्योग करा. ह्या सर्व गोष्टी आपल्याला आयुष्याला साजेशा असतात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.